यात्रा ऑफर, आंगणेवाडीजवळ तयार प्लॉटसह बजेट हाऊस फक्त सतरा लाख पंचवीस हजारांमध्ये. बँक कर्ज उपलब्ध, त्वरित ताबा. संपर्क Swamishri double nine eight seven one four one seven double seven किंवा nine four zero three eight zero two seven double seven.
Shri क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा आठ मार्चला होते आणि या यात्रेच्या अनुषंगानं पूर्वतयारी जी आहे यात्रेची ती आता अंतिम टप्प्यात आली. आम्ही आहोत आता कुणकेश्वर ग्रामपंचायतीमध्ये आणि अगदी माझ्या शेजारी आहेत ते कुणकेश्वरचे सरपंच महेश ताम्हणकर. अ, सर, मला खरं तर जाणून घ्यायचं आहे, मोठ्या संख्येनं व्यापारी जे आहेत ते कुणकेश्वर नगरीमध्ये यात्रेच्या निमित्तानं येत असतात. या व्यापाऱ्यांना सोयीसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत, त्याचप्रमाणे ग्रामस्थांना देखील जे पर्यटक येणार आहेत किंवा भाविक भक्त येणार आहेत त्यांना देखील सोयीसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. याकरता ग्रामपंचायतीनं नेमकं काय नियोजन केलं अगदी सविस्तर सांगितलं तरी चालेल, कारण ते सर्व कोकणशाहीच्या दर्शकांना देखील जाणून घ्यायचं आहे.
नमस्कार. आपण तीन ठिकाणी तिन्ही बाजूने येणाऱ्या भाविक आणि ग्रामस्थ किंवा जे भक्तगण आहेत यांच्यासाठी आपण पार्किंगची व्यवस्था करतो आहे. मालवणकडून आणि आचरा या भागाकडून येणारे जे पर्यटक आहेत त्यांनी मिठबाव मार्गे येऊन समुद्रकिनारी जे पार्किंग आहे त्या पार्किंगचा वापर करावा. तर तिथे आपण पार्किंगची व्यवस्था केली आहे. लाईट त्या पार्किंगमध्ये लाईटची व्यवस्था आहे, त्याच्याच बाजूला तिथे शौचालयाची व्यवस्था आहे. त्यानंतर आपण दुसरं जे आपलं पार्किंग आहे ते kankavli, सावंतवाडी, Kudal कडनं जे येणारे आहेत भक्तगण त्यांच्यासाठी आपण बोंडाळे म्हणून जी ज्यांची जागा आहे आणि सावंत यांच्या जागेमध्ये आपण पार्किंगची व्यवस्था केली आहे. तिथेही आपण लाईटची व्यवस्था केली आहे. तिथून खाली पाण्याची व्यवस्था केली आहे. नवीन आपण तिथे ग्रामपंचायत फंडातून पंधरा वित्त आयोगमधून आपल्याची टाकी पंप बसवून तिथे आपण त्याच्यासाठी पाण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. तिथील जे आजूबाजूच्या परिसरात जी दुकानं स्टॉल उभारणार आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांच्यासाठी आपण पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर तिथे आपण नेहमी त्या पाण्याच्या ज्या टेस्ट आहेत त्या पाण्याच्या टेस्ट घेतल्या आहेत. त्यानंतर अजून आपण एक जे पार्किंग आहे ते देवगड किंवा Ratnagiri, विजयदुर्ग, पडेल या बाजूने जे या भक्तगण आहेत, भाविक आहेत, त्यांच्यासाठी आपण गोडबोले आणि वातकर यांची जी जागा आहे ती आपण उपलब्ध करून दिली आहे. तिथेही आपण लाईट आणि ची व्यवस्था केली आहे आणि तिथे ते पार्किंग केले. असं तीन ठिकाणी आपण पार्किंगची व्यवस्था केली आहे. त्यानंतरचे आहे ते आपण स्वच्छता, स्वच्छतेवर आपण अधिक भर दिला आहे की जिथे, कारण बऱ्याच वेळा आपण अचानक जी गर्दी वाढते त्याच्यामुळं अस्वच्छ होतं, मग त्याच्यासाठी आपण प्रत्येक जे व्हॅट हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी आपण पिशव्या देतो आहे. साधारण दोनशे लिटर क्षमतेच्या पिशव्या देतो आहे, दोन दोन, पहिल्या दिवसासाठी, दुसऱ्या दिवसासाठी, परत तिसऱ्या दिवसासाठी. या पिशवीमध्ये त्यांनी आपला वेगवेगळा कचरा, ओला सुका कचरा आहे तो तिथे करावा आणि त्याच्यानंतर तो कचरा आपल्या माननीय आमदार साहेबांनी ज्या गाड्या घंटागाड्या दिलेल्या आहेत, एक बापर्डे, त्याच्यानंतर तळवडे आणि बापर्डे, तळवडे आणि किंजवडे यांना ज्या घंटागाड्या दिल्या आहेत त्या घंटागाड्या आम्हाला ते उपलब्ध करून देत आहेत. त्या घंटागाडीतनं तो आम्ही कचरा कलेक्ट करून तो एकत्र करून त्याचं वर्गीकरण करून त्याची विल्हेवाट आम्ही
म्हणजे अगदी यावर्षी कचऱ्याची विल्हेवाट देखील योग्य पद्धतीने लागली.
हो नक्की नक्की तर तेही करतोय आपण. त्याच्यानंतर ज्या पिण्याच्या पाण्याची गावातील जे स्रोत आहेत, साधारण आमच्याकडे पंच्याऐंशी पंचेचाळीस खाजगी विहिरी आहेत, एक नळ योजना आहे, दोन बोरवेल पूर्वी होत्या, यावेळी आपण चार नवीन बोरवेल केले आहेत. या सगळ्या पाण्याचे जे आपण शुद्धीकरण केलेलं आहे, तिथे टी सी एल टाकून त्या पाण्याचं शुद्धीकरण केलं आहे. त्यानंतर आपण जेवढे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जे सरबत म्हणा किंवा शीतपेयाचे जे लोक आहेत म्हणजे व्यापार करणारे, त्यांच्यासाठी आपण पाणी आपण त्यांना मेडिक्लोर उपलब्ध करून देतो आहे मोफत, तर त्याचा त्यांनी वापर करावा, जेणेकरून जे भक्तगण येत आहेत त्यांना त्या पाण्यापासून त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेतो आहे. त्यानंतर स्ट्रीट लाईटची जी व्यवस्था आहे ती स्ट्रीट लाईटची व्यवस्था आमची पूर्ण झाली आहे. प्रत्येक म्हणजे कुणकेश्वरमध्ये आल्यावर प्रत्येक रस्त्याला आपण स्ट्रीट लाईट ची व्यवस्था पूर्ण केली आहे. आजही आत्ता तुम्ही बघितलं तर सगळ्या रस्त्याला आपल्या रस्ते जे आहेत ते आपले उजेडात आलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही व्यवस्था केली. त्यानंतर कुठल्याही आपत्ती व्यवस्थापनकडून म्हणजे कुठलीही आपत्ती आली तर त्याला आपण तोंड देऊ शकतो. आपण काही प्रकारची तयारी ठेवायला लागते, त्याच्यासाठी आपण अग्निशामक बंबही घेतले आहेत. मालवणकडून kankavli आणि देवगड नगरपंचायत यांचे तीन बंब आहेत, अग्निशामक बंब, त्याची व्यवस्था केली आहे, तेही असणार आहेत. त्याच्यानंतर समुद्रकिनारी आठ नऊ दहा मार्चला आपली हा यात्रोत्सव मोठ्या प्रमाणात येतोय, तर त्यावेळी दहाला समुद्र स्नान असेल, त्यावेळी समुद्रकिनारी जी सुरक्षित पाहिजे त्याच्यासाठी आपण आपले जे सुरक्षेसाठी आपला ग्रामपंचायतचा जीवरक्षक एक आहे, त्याच्यानंतर दोन जीवरक्षक आपण देवगड नगरपंचायतचे घेतलेले आहेत, त्यांनी आम्हाला ते सहकार्य करतो आणि दोन जीवरक्षक आम्हाला देतो सांगितलं, तर तीन जीवरक्षक हे आपले आळीपाळीने समुद्रकिनाऱ्यावर असतील. याच्यानंतर आपण कुठेही बाहेर शौचालय जाऊ नये याच्यासाठी पूर्ण ठिका म्हणजे तिन्ही ठिकाणी शौचालयांची व्यवस्था केलेली आहे. हां, या म्हण त्याच्यामुळे शौचालयाची, त्याच्यानंतर आंघोळी साठी बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. जे भक्तगण येणार आहेत त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये याच्यासाठी आपण शौचालय बाथरूमचीही व्यवस्था केली आहे.
चा त्रास इतर यात्रेकरू असतील, व्यापारी असतील यांना होऊ नये याकरता काही चाप वगैरे आपण लावला आहे का किंवा त्याबाबतचं काही नियोजन केलं आहे, त्याबाबत काही सांगू शकाल?
हां, आम्ही राजकीय पक्षांना विनंती केली आहे की यात्रा परिसर जो आहे या यात्रा परिसरमध्ये कुठल्याही राजकीय पक्षांनी
ग्रामस्थ आहात, प्रथम नागरिक आहात कुणकेश्वरचे, आपण देखील तितकेच उत्सुक आहात महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त श्रीदेव कुणकोबाचं दर्शन घेण्यासाठी. जे काही महाराष्ट्रभरातनं या ठिकाणी भाविक येणार आहेत त्यांना नेमकं अगदी काय शब्दामध्ये थोडक्यात आवाहन करा, कारण समुद्रामध्ये देखील प्रत्येकाला जाण्याचा मोह असतो, काय आवाहन करा?
हां, यावेळी मी प्रथम आवाहन करेन, ज्यावेळी आपण आपली वाहनं घेऊन येणार आहात कुणकेश्वरच्या दिशेने तेव्हा तुम्ही कमीत कमी वेगाने या. रस्ते, कारण सर्व जे रस्ते कुणकेश्वरला जोडणारे आहेत आता खूप रुंदीचे रस्ते झालेले आहेत. रस्ते जरी मोठे झालेले असले तरी आपण कमीत कमी वेगाने यावं, खूप वेगात येऊ नये. मोटरसायकल स्वार आहेत त्यांनी कंपल्सरी हेल्मेटचा वापर करावा आणि त्यांनी अगदी दोन सीट असतील गाडीवर तर दोघांनी हेल्मेटचा वापर करावा, त्यांनी आपल्या स्पीडचं मर्यादा ठेवावी, जेणेकरून आपला प्रवास तुमच्या आनंदात आम्ही सहभागी होऊ, आमच्या आनंदात तुम्ही सहभागी होणार आहे, तर कुठलीही दुर्घटना त्याच्यामुळे होणार नाही याची काळजी घ्यावी. तसंच आपण यात्रेच्या येतेवेळी महिला वर्गाने विशेषतः आपले मौल्यवान वस्तू आहेत त्याचा वापर करू नये. मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या यात्रेच्या वेळी घेऊन येऊ नयेत. आता पैशाचं तर काय फार मोठी अडचण येत नाही इथे, तर आपल्या ऑनलाईनमुळं आपण ते टाळू शकतो. पण मौल्यवान वस्तू कधीतरी असं होतं, इथे आपल्याकडे सी सी टी व्हीची सगळीकडे व्यवस्था केलेली आहे, पूर्ण आपल्या यात्रा परिसरामध्ये सी सी टी व्हीची व्यवस्था आहे, तरी पण त्यांनी या गोष्टीची काळजी घ्यावी. यासाठी आम्हाला जे आम्ही हे सर्व करतोय हे आमच्या मतदारसंघाचे आमदार साहेब राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व्यवस्था, तसंच प्रांत साहेब यांचंही आम्हाला छान मार्गदर्शन मिळालं आहे. इथले तहसीलदार बी डी ओ यांचंही उत्तम सहकार्य आणि पी डब्ल्यू डीच्या लोकांनी तर खूप चा चांगले कामं केली आहेत आणि ती पूर्वत पूर्णत्वास नेली आहेत. अजूनही काही कामं आहेत तेही ते करतील. पण यावेळची एक यात्रा ही एक वेगळं नेहमीपेक्षा अजून वेगळं येईल. देवस्वराही येत आहेत, आपल्याकडे सहा देवस्वरा यावेळी येत आहेत, तर गर्दी असणार आहे, त्या गर्दीत आपण कुठेही धक्काबुक्की होणार नाही याची काळजी आहे. जिथे गर्दीचा भाग असेल तिथे जाणं टाळावं, ज्याकरून शक्यतो आपण समुद्रकिनारी कसं जास्त तो वेळ आपला घालवता होईल तर घालव, कारण समुद्रावर आपल्याकडे खूप जागा उपलब्ध आहे. तर समुद्राच्या कि किनारी जास्तीत जास्त भाविकांनी आणि येणाऱ्या पर्यटकांनी जावं अशी मी त्यांना विनंती करेन.
धन्यवाद. खरं तर श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा आठ मार्चला होते आणि या यात्रेच्या निमित्तानं देवस्थान ट्रस्ट आणि अर्थातच ग्रामपंचायत यांनी एकमेकांच्या साथीनं केलेलं नियोजन हे दरवर्षीच तितकंच दिमागदार असतं. म्हणूनच कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा देखील तितक्याच दिमागदारपणे पार पडतानाचं चित्र या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकाला अनुभवायला मिळतं. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, कुणकेश्वर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.